नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 20 जून. मित्रांनो, शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव येथील आजचे बाजारभाव. मित्रांनो, पिंपळगाव व्हेजिटेबल चॅनलवरती आपले रोज लाईव्ह व्हिडिओ असायचे, तर आपण ते थोड्या दिवसाकरता बंद केलेले. तर मित्रांनो, बाजारभाव चांगले, तर आपण ते लाईव्ह व्हिडिओ जे घेत होतो ते चांगले बाजारभाव असल्या कारणाने आपण बंद केलेले. तर मित्रांनो, तुम्हाला सरासरी मार्केट आणि हायेस्ट मार्केट आणि लोएस्ट मार्केट याची अपडेट रोज दिली जाईल. एक साधारणतः 1-2 मिनटाच्या व्हिडिओमध्ये किंवा 3 मिनटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रोजची अपडेट दिली जाईल. मित्रांनो, ते जी अपडेट असेल ती पण खूप हायेस्ट नसेल, एक सरासरी अंदाज दिला जाईल फक्त तुम्हाला. आणि मित्रांनो, जे क्वालिटी माल आहे त्यांची क्वालिटी एवढा दिवस का टिकते, 2-3 महिने चाळीत टाकल्यानंतर पण ते माल, त्या मालाची क्वालिटी जसली तशी राहते. तर त्या क्वालिटीचं कारण काय, त्या क्वालिटीसाठी त्या शेतकऱ्यांनी कोणते खतं खाणे काय वापरले, तर याचे व्हिडिओ आपण डायरेक्ट तिथं लाईव्ह रोज विचारत जाणार आहे. इथून पुढे फक्त बाजारभाव लाईव्ह विचारणार नाही आपण सध्या, कारण आपल्या शेतकऱ्याचा, मी एक शेतकरी, आपल्या शेतकऱ्याचा 2 रुपयाचा फायदा झाला पाहिजे ही आमची सदी इच्छा आहे. तर मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. तर बघू आजचे काय बाजारभाव आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण गोल्टीचे रेट बघू. गोल्टी गेली आहे साधारणतः 1600 ते 2200 रुपये आणि जो मोठा गोल्टा आहे तो 2200 ते 2700 रुपये आणि मीडियम साईज माल आहे तो 2600 ते 2800 रुपये आणि जो हायेस्ट गेला आहे क्वालिटी माल तो साधारणतः 2800 ते 3100 रुपयापर्यंत. तर बघू शकता या रेंजने आजचं मार्केट होतं. तर भेटूया मित्रांनो उद्या पिंपळगाव कांदा मार्केटला शेतकऱ्यांसमोर प्रश्न घेऊन क्वालिटी मालाचे कारण काय. तर बघू उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.